मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देवदूताप्रमाणे धावून आल्याने एका व्यक्तीचे प्राण वाचलेत. या व्यक्तीसह अन्य तिघांना मदत करून मुख्यमंत्र्यांनी त्यांना तात्काळ खासगी रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार करण्याचे निर्देश संबंधित रुग्णालयातील डॉक्टरांना दिल्यात. मुंबईहून Nagpur ला परतल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ बाजारगावातील सोलर ऑर्नामेंट्स कंपनीला भेट देऊन पाहणी केली. या घटनेचा आढावा घेऊन पुन्हा ते Nagpur कडे परतत असताना गौंडखैरीच्या बसस्थानकाजवळ एक अपघात झाल्याचं त्यांना कळालं. या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात एका ट्रक आणि बाईकची धडक होऊन बाईक चालक ट्रकच्या बोनेटमध्ये जाऊन अडकला होता. त्याचवेळी या ट्रकला एक वॅगन आर कारही येऊन धडकली. त्यात गाडीतले काही जण जखमी झाले. अपघात झाल्याचं कळताच त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी जमली. ही परिस्थिती पाहून मुख्यमंत्र्यांनी आपला ताफा तिकडे थांबायच्या सूचना केल्या. त्यानंतर ते स्वतः खाली उतरले. त्या ठिकाणी उभे राहून त्यांनी त्या तरुणाला प्रयत्नपूर्वक ट्रक खाली बाहेर काढायला लावलं. त्याचा पाय गंभीर जखमी असल्याने तात्काळ त्याला आपल्या ताफ्यातील रुग्णवाहिका देऊन ते स्वतः त्याला Nagpur आतील रविनगर चौकातील सेनगुप्ता रुग्णालयात घेऊन आले. या तरुणाला तात्काळ अतिदक्षता विभागात दाखल करून त्याच्यावर उपचार सध्या सुरू करण्यात आले. त्याची प्रकृती आता स्थिर आहे. गिरीश तिडके असं या तरुणाचं नाव आहे. तो Nagpur च्या गौंडखैरीवाडी येथील रहिवासी आहे. त्याच्याशिवाय या अपघातामध्ये अनेक जण जखमी झाल्याचं समोर आले. त्यांच्यावर देखील उपचार सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी समयसूचकता दाखवून केलेल्या या मदतीबद्दल या रुग्णांच्या कुटुंबियांनी त्यांचा आभार मानलाय.
बाईक गेली होती आणि त्याच्या बाईकमध्ये तो अडकला होता ट्रकमध्ये. तिथले सगळे स्थानिक लोक होते आणि ते सगळे आपल्या बाहेर काढला. आता त्याची ट्रीटमेंट चालू आहे.
आता रुग्णालयात पाहून आले त्याला.
चांगली आहे परिस्थिती. म्हणजे पायाला मार लागलेला आहे, थोडा घाबरलाय तो, पण डॉक्टर त्याची ट्रीटमेंट करतात, बरा होईल.
ओके.